या भारतीय जनता पार्टीला एवढी कावीळ काय झाली बाळासाहेब ठाकरेंच्या नावाची हो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे नाही स्मरण करेन ऐसा नाही जो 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 दिया गया है नीचे जो रखा है है नीचे रखा रखा मराठी वही समथिंग आमच्या बाळासाहेबांचं नाव घेतल्या घेतल्या बदनाम करतो असल्या शंभर खासदार आम्ही ओळवून टाकेन पण बाळासाहेब ठाकरेंचं नाव आम्ही कधी त्यांचा अपमान सहन करणार या संसद भवन पेक्षा आमच्या बाळासाहेब ठाकरे मोठेत आमच्यासाठी म्हणून तो अध्यक्ष कुठला लागून गेला रे भारतीय जनता पार्टीचा जो कोणी बसवलेला आहे तो आज देशाच्या संसद भवनमध्ये देशातील सर्व खासदाराचा शपथविधी पार पडला आणि खास करून आमच्या शिवसेनेचे नागेश पाटील आष्टीकर यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंच्या नाव घेऊन त्या शपथविधीची सुरुवात केली पण काही बाडगे जे त्या खुर्चीवर बसलेले आहेत अध्यक्ष म्हणून संसद भवनचा अध्यक्ष त्या अध्यक्षाने आमच्या बाळासाहेबांचं नाव घेतल्या गेल्या आक्षेप आणला जो कोणी अध्यक्ष बसला ना भारतीय जनता पार्टीचा त्यांना सांगतो असल्या शंभर के आम्ही ओळवून टाकेन पण बाळासाहेब ठाकरेंचं नाव आम्ही कधीही त्यांचा अपमान सहन करणार नाही या भारतीय जनता पार्टीला एवढी कावीळ का झाली बाळासाहेब ठाकरेंच्या नावाची बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावून याने के जे उमेदवार निवडून आणले जर बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावला नसता तर भारतीय जनता पार्टीचा एक खासदार सुद्धा या महाराष्ट्रामध्ये निवडून आला नसतात ना त्या मिंदेचा आला असता मग तुम्हाला बाळासाहेब ठाकरे एवढी एलर्जी का या भारतीय जनता पार्टीला आमच्या बाळासाहेब ठाकरेंपेक्षा या या संसद भवन पेक्षा बाळासाहेब ठाकरे मोठे आमच्यासाठी तू अध्यक्ष कुठला लागून गेला रे भारतीय जनता पार्टीचा जो कोणी बसवलेला आहे तो तुझी लायकी आहे का आमच्या बाळासाहेबांचं नाव घेतल्या घेतल्या बदनाम करतो किंवा आक्षेप आणतो तुला तो ओवीसी तु चालतो पॅलेस्टाईनचं नाव घेतलेला ओवीसी असो देऊन ओबीसी चालतो पण आमचा नागेश पाटील आष्टीकर चालत नाही मी या भारतीय जनता पार्टीचा जय निषेध व्यक्त करतो जय महाराज